जैन मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwad. आता मी आहे, रात्रीची वेळ झाली अकरा साडे अ, साडे दहाचा ची वेळ आहे. ठिकाण आहे जुना एम्प्लॉयमेंट चौक. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष कर्मचारी खाकी वर्दीतील योद्धे इथं आलेले आहेत. इलेक्शनमुळं काही सीपी साहेबांनी काही प्रोटोकॉल्स जे पाळण्यासाठी जे दिलेले आहेत मित्रांनो, त्याचं पालन जनतेकडून व्हावं ह्यासाठी आपले खाकी वर्दीतील योद्धे इथं आलेले आहेत. नॅचरल जे आईस्क्रीमचं जे शॉप आहे त्या ठिकाणी नेमकं काय आहे कळायला कळायला पाहिजे sir. As a Indian citizen I have a right, मला एक अधिकार आहे, तुम्ही बोलू शकता. तसं काय त्यांना बोलू दे तिकडे. म्हणजे काय नियमावली आली, काय प्रोटोकॉल आलेत, जनतेला कळत नाही तर तर ते तुम्ही जरा सांगितलं तर बरे होईल. जैन मित्र, तुमचा मित्र मी DrSunilGaikwad. आता आहे मी सोलापूरच्या एम्प्लॉयमेंट चौकामध्ये. महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी कर्मचारी, सदर बाजार पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी, खाकी यो- वर्दीतील योद्धे, ज्यांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, या ब्रीदवाक्याला शोभेल अशी कामगिरी असते. यांची वाहवा मी सतत करत असतो मित्रांनो. काही कारणास्तव म्हणजे जो इलेक्शनचा जो नियमावली जी प्रोटोकॉल आला त्या नियमावलीला सीपी साहेबांच्या आदेशाप्रमाणे सिनियर पोलीस अधिकारी आलेले आहेत, ज्युनियर पोलीस अधिकारी आणि काही कर्मचारी सुद्धा आहेत क्राईम ब्रँचचे. त्यांना मी विचारतोय की जी नियमावली जे जो प्रोटोकॉल तयार झाला सर्वसामान्य जनतेला किंवा जे शॉप धारक आहेत त्यांना माहिती नसतं मित्रांनो, त्यांना मला बोलायचं नाही, हरकत नाही, परंतु तुम्ही स्वतः सीपी साहेबांच्या आदेशाने एखादा छोटासा व्हिडिओ काढून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावा हीच मी तुमच्याकडून अपेक्षा घेतो, तुमची रजा घेतो. जय भीम, जय शिवराय. जय हिंद मित्रांनो, काळजी घ्या, सतर्क राहा. जय हिंद.